jai shree ram मित्रांनो, संपूर्ण भारतामध्ये जर तुम्ही पाहिलं तर खूप जल्लोष सुरू आहे, बरोबर. 22 जानेवारीला जे काही होणार आहे प्राणप्रतिष्ठा, त्यासाठी संपूर्ण भारतभर सर्वजण काय आहेत, आनंद उत्सवाने तो दिवस साजरा करणार आहेत. तर हा जो टॉपिक आहे ayodhya ram mandir, यावरती परीक्षेच्या दृष्टीने कसे प्रश्न येतील आणि बरीचशी माहिती परीक्षा देणाऱ्यांसाठीच नाही तर जनरल इन्फॉर्मेशन सुद्धा खूप जणांना मिळणार आहे. तर नक्कीच हे लेक्चर सर्वांनी व्यवस्थित करायचे. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या या सुंदर व्हिडिओला. बघा, ayodhya ram mandir जे बनलेलं आहे 2024 मध्ये, त्याचं आता जे काही सर्व दर्शनाला वगैरे तुम्ही जाऊ शकता इथून पुढे. तर या राम मंदिराविषयी बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती असल्या पाहिजे. जसं की श्री राम मंदिराचं भूमिपूजन कधी झालं होतं? कधी झालं होतं मित्रांनो भूमिपूजन? तर बघा, हे राम मंदिराचं भूमिपूजन narendra modi यांनी 2020 मध्ये केलं होतं. कधी झालं होतं? 2020 मध्ये हे जे भूमिपूजन आहे ते झालेलं होतं. कोणाच्या हस्ते? narendra modi, पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते हे भूमिपूजन झालं 5 ऑगस्ट 2020 साली, बरोबर. मग ही डेट आपल्याला माहिती असली पाहिजे. पुढे जाऊया. कोणती नदी अयोध्येच्या इतिहासाची साक्षीदार मानली जाते? कोणती नदी? शरयू नदी, बरोबर. शरयू नदी जी आहे ती अयोध्येच्या इतिहासाची साक्षी आहे. शरयू नदी काठी हे मंदिर होतं, सो इथे शरयू नदी महत्वाची ठरते. ही नदी काय आहे? उत्तराखंड आणि उत्तर प्रदेश मधून तिचा प्रवाह जातो. तर बघा, ही नदी जी आहे ही गंगेची उपनदी आहे, हे थोडंसं आपल्याला माहिती असलं पाहिजे. पुढे जाऊया. श्रीरामांचं जन्मस्थान असलेल्या अयोध्येला इतर कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा मित्रांनो, श्रीरामांचं जन्मस्थान असलेल्या अयोध्या जी आहे, या अयोध्या नगरीला प्राचीन काळामध्ये साकेत या नावाने ओळखलं जात होतं. कोणत्या नावाने ओळखलं जात होतं? साकेत या नावाने ओळखलं जात होतं. आणि जर तुम्ही पाहिलं तर सध्या काय केलेलं आहे, <coughs> सध्या म्हणण्यापेक्षा 2018 मध्ये उत्तर प्रदेशमधील जो जिल्हा होता फैजाबाद, उत्तर प्रदेशमधील फैजाबाद हा एक जिल्हा होता ज्याचं नाव जे काही उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत योगी यांनी, आदित्यनाथ योगी यांनी काय केलं तर या फैजाबाद जिल्ह्याचं नाव बदलून 2018ला अयोध्या केलेलं आहे. ह्या गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजे. पुढचा प्रश्न घेऊया, श्री राम मंदिराची उंची किती असेल? इथे आपल्याला उंची विचारलेली आहे, बरोबर. सो किती उंची आहे या मंदिराची? तर श्री राम मंदिराची उंची ही 161 फूट इतकी काय आहे, उंची आहे. आणि जर का याची पूर्व पश्चिम लांबी जर आपण विचार केली तर याची पूर्व पश्चिम लांबी ही जवळपास किती आहे, तर 380 फूट इतकी काय आहे, पूर्व पश्चिम लांबी आहे. बघा, लांबी 380 फूट, उंची जी आहे ती 161 फूट. आणि तीच जर का रुंदी आपण पाहिली, काय पाहिली रुंदी, तर ती किती आहे, रुंदी विड्थ आहे 250 फूट. सो या थोड्याशा मेजरमेंट्स आपल्याला इथे दिलेल्या आहेत, लक्षात ठेवाव्या लागतील, तेच इथे दिलेलं आहे. पुढे बघा, श्री राम मंदिरामध्ये एकूण किती खांब असतील? जर तुम्हाला बॅकग्राऊंडला इमेज दिसत असेल तर हे जे खांब आहेत असे एकूण किती खांब या मंदिरामध्ये आहेत टोटल, तर लक्षात ठेवायचे टोटल 392 खांब या मंदिरामध्ये असणारे, एवढं मोठं हे मंदिर आहे, बरोबर. पुढे जाऊया, श्री राम मंदिरामध्ये किती मंडप असतील? किती मंडप असतील मित्रांनो? तर यामध्ये एकूण मंडप जे असणार आहेत ते किती असतील? 5 मंडप असतील. किती मंडप असतील? 5 मंडप असतील. मग ही 5 मंडपे जी आहेत ती वेगवेगळी मंडपे आहेत. त्यामध्ये एक आहे नृत्य मंडप, बरोबर, काय आहे? नृत्य मंडप. एक आहे रंग मंडप, एक आहे सभा मंडप, त्यानंतर एक आहे कीर्तन मंडप, बरोबर, ठीक आहे. सो अशा प्रकारे अजून एक कोणता आहे तर नृत्य, सभा, कीर्तन आणि एक आहे प्रार्थना मंडप. सो असे 5 एकूण काय असणार आहेत तर या राम मंदिरामध्ये मंडपे असणार आहेत. मग ह्यांची नावं सुद्धा लक्षात ठेवायची आहेत. पुढे बघा, खालीलपैकी कोण अयोध्येमध्ये श्री राम मंदिर बांधत आहे? <clears throat> की कोणती व्यक्ती? जसं आपण नवीन संसदेविषयी पाहिलं होतं की विमल पटेल यांनी संसदेचं वास्तुकार होते ते, सो इथे कोण आहेत तर बघा सोमपुरा आहे. परिवारच आपल्याला लक्षात ठेवायचे. सो कोण आहे जे काही मंदिर बांधत आहेत तर कोण आहेत? चंद्रकांत सोमपुरा हे अयोध्येमध्ये राम मंदिर बांधत आहेत, ते आर्किटेक्ट आहेत तिथले. हे सोमपुरा परिवार जे आहे ना ते आर्किटेक्चरसाठीच फेमस आहे की त्यांनी आतापर्यंत म्हणजे त्यांच्या 16 पिढ्यांपासून ते मंदिरं बांधत आलेले आहेत, ठीक आहे. सो हे त्यांच्याविषयीचं वैशिष्ट्य आहे, तेच आपल्याला इथे दिलेत. आणि त्यांचं निखिल सोमपुरा, आशिष सोमपुरा हे त्यांचे फॅमिली आहे. पुढे बघा, श्री राम मंदिर कोणाकडून बांधले जात आहे? कोण बांधत आहे? आर्किटेक्ट विचारलं होता, तर कोणाकडून बांधले जात आहे? तर लक्षात घ्या, उत्तर प्रदेश सरकार नाही, केंद्र सरकार नाही, श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र यांच्या मार्फत हे राम मंदिर अयोध्येमध्ये बांधले जात आहे किंवा बांधले गेलेले आहे. पुढे बघा, आपल्याला थोडंसं अजून एक गोष्ट माहिती असली पाहिजे की लार्सन अँड टुब्रो यांच्याद्वारे ही जी श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र जे आहे तर त्याचं बांधकाम करण्यात येत आहे या कंपनी मार्फत, Larsen and Toubro L&T company, ठीक आहे. पुढे बघा, श्री रामांची प्राणप्रतिष्ठा कोणत्या तारखेला होईल? हे तर सगळ्यांना माहितीच असलं पाहिजे. कधी? 22 जानेवारी 2024 ला प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आणि मग तुम्हाला माहिती असेल की प्रत्येकाच्या घरोघरी अक्षता कळश मधून अक्षता दिलेल्या आहेत, त्याचा प्रसाद करायला सांगितलाय. त्याचबरोबर त्या वेळेमध्ये तुम्हाला काय करायचं, तुमच्या मंदिरामध्ये पण हे करायचंय किंवा पालखी जात असेल त्याचं दर्शन, सर्व काही भजन कीर्तन, सो असं खूप जल्लोष होणार आहे. तर प्राणप्रतिष्ठा आहे 22 जानेवारी 2024 मध्ये. पुढे जाऊया, श्री रामांच्या जीवन अभिषेकासाठी किती काळ शुभ असेल? सो कोणता वेळ शुभ असेल त्यांच्या अभिषेकासाठी? तर बघा 84 सेकंदचा फक्त काळ दिलेला आहे. किती? फक्त आणि फक्त 84 सेकंद. ठीक आहे. सो हा जो पिरियड आहे कधी, तर दुपारी 12 वाजता. ठीक आहे, 84 सेकंद जे आहेत ते दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी आणि 8 सेकंदांनी सुरू होतो. कधी? दुपारी जवळपास 12:30च्या आसपास. सो हा टाइम सुद्धा थोडासा पंक्च्युअल लक्षात ठेवा. तर या टाइम पासून 12 वाजून 30 मिनिटे आणि 32 सेकंदापर्यंत काय आहे, तर हा जो टाइम आहे तो दिलेला आहे. म्हणजे या वेळेमध्ये काय करायचे, तर ती जी प्राणप्रतिष्ठा आहे ती आपल्याला करायची आहे, जेणेकरून या पिरियडमध्ये काय होऊन जाईल, या 84 सेकंदाच्या कालावधीमध्ये शुभ काळ दिलेला आहे. पुढे जाऊया, तेच आपल्याला इथे दिलंय. सो 84 सेकंदाचा शुभ काळ आहे. पुढे बघा, श्री राम मंदिर परिसराच्या चारही कोपऱ्यांमध्ये काय होणार, काय असणार आहे? चारही कोपऱ्यांमध्ये चार मंदिरे असणार आहेत. बघा, चारही कोपऱ्यांमध्ये काय असतील, चार वेगवेगळी मंदिरे असणार आहेत. त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर एका कोपऱ्याला काय असेल, तर एका कोपऱ्याला गणेशाची मूर्ती, गणेशाचं मंदिर असेल. ठीक आहे, त्यानंतर एका कोपऱ्याला शिव मंदिर असेल, बरोबर. एका कोपऱ्याला जर तुम्ही पाहिलं तर सूर्यदेवाचं मंदिर असेल आणि एका कोपऱ्याला देवी भगवतीचं मंदिर असणार आहे. आणि तेच उत्तरेला जर पाहिलं तर उत्तर बाजूला अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे, तर दक्षिण बाजूला कोणाचं मंदिर आहे, हनुमान बजरंगबलीचं मंदिर आहे, बरोबर. सो अशा प्रकारे चार कोपऱ्यात चार मंदिरे आणि उत्तर आणि दक्षिणे बाजूला सुद्धा मंदिरे असणार आहेत. तसंच अयोध्या वादाच्या निकालानंतर राम मंदिराच्या पायाभरणीला किती दिवस लागले असा प्रश्न सुद्धा आपल्याला येऊ शकतो की किती दिवस लागले. ठीक आहे, मग बघा जर तुम्ही पाहिलं तर जवळपास 30 वर्ष 8 महिने 27 दिवस लागलेले आहेत. एवढा हा मोठा कालावधी होता. अयोध्या कोणत्या राज्यात आहे हे तर सर्वांना माहिती असेल, उत्तर प्रदेशमध्ये अयोध्या आहे. कुठे आहे? उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे, बरोबर. पुढे जाऊया मग, श्री राम मंदिराच्या नवीन पुतळ्याची उंची किती आहे? सो रामांची जी मूर्ती असेल त्याची उंची किती आहे, किती आहे? 51 इंच इतकी काय आहे याची उंची आहे. ठीक आहे, सो जयपूरचे मूर्तिकार आहेत त्यांनी ही काय बनवलेली आहे, मूर्ती बनवलेली आहे. किती उंची असेल त्या मूर्तीची? 51 इंच इतकी मूर्तीची, पुतळ्याची नाही तर मूर्तीची उंची असेल. ठीक आहे, पुढे जाऊया. तेच दिले की जयपूरमधले एक शिल्पकार आहेत त्यांनी हे 51 इंचाची जी काही मूर्ती आहे ती बनवलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येमध्ये प्रज्वलित होणारी एक अनोखी अगरबत्ती किती फूट लांबीची आहे? मग बघा जर तुम्ही पाहिलं तर या दिवशी काय करणार आहेत, एक मोठी अगरबत्ती लावणार आहेत, जिची लांबी जर तुम्ही पाहिली तर ती किती आहे, 108 फूट इतकी काय आहे त्या अगरबत्तीची लांबी आहे. मित्रांनो, ही जी अगरबत्ती आहे या अगरबत्तीचं जे काही प्रज्वलित राहण्याचा कालावधी आहे तो जवळपास 3 ते 4 महिने ही अगरबत्ती प्रज्वलित राहणार आहे, कारण एवढी ती लांब आहे. त्याचबरोबर तुम्ही जर तिची हे पाहिलं, तिचं जर का आपण सुगंध पाहिला किती पसरेल, तर तिचा सुगंध जवळपास आजूबाजूचा जो प्रदेश परिसर आहे ते 15 ते 20 किलोमीटर पर्यंत तिचा सुगंध काय आहे पसरणार आहे. कधी, तर ही अगरबत्ती प्रज्वलित केल्यापासून. ठीक आहे, ह्या काही गोष्टी आहेत जसं की तिचं वजन 3500 किलोग्रॅम इतकं तिचं वजन आहे. आणि कुठे बनवण्यात आली आहे ही अनोखी अगरबत्ती, गुजरातमध्ये बनवण्यात आलेली आहे. तर बघा, ही जी अगरबत्ती आहे ही जवळपास एक 45 दिवस प्रज्वलित राहणार आहे, 3 ते 4 महिने नाही, 45 दिवस प्रज्वलित राहणार आहे. आणि ती बनवण्यासाठी तिचा एक कालावधी होता की 3 ते 4 दिवस ती बनवण्यासाठी लागले होते. ठीक आहे, पुढे जाऊया, त्याच गोष्टी इथे दिल्यात. बघा, अयोध्या राम मंदिर वादावरील सुनावणी किती दिवस चालली? सो हा पण प्रश्न येऊ शकतो की ही सुनावणी किती दिवस चालली होती. मग हे थोडंसं आपल्याला माहिती असलं पाहिजे की 40 दिवसांची ही सुनावणी चालू होती. किती दिवस? 40 दिवस ही सुनावणी सुरू होती. पुढे बघा, न्यायमूर्ती रंजन गोगोई व्यतिरिक्त अयोध्या वादाचा निकाल देण्यात इतर 4 न्यायाधीश कोणते होते? तर बघा, DY Chandrachud होते, धनंजय चंद्रचूड, त्याचबरोबर शरद बोबडे होते, अशोक भूषण होते आणि अब्दुल नझीर सुद्धा होते. सो जे काही रंजन गोगोई आहेत यांच्या व्यतिरिक्त हे चारही काय होते न्यायाधीश त्या सुनावणीमध्ये किंवा त्या खटल्यामध्ये होते. ठीक आहे, तर हे पण आपल्याला पॉलिटीच्या हिशोबाने माहिती असलं पाहिजे. पुढे जाऊया, अयोध्या वादावर सर्वोच्च न्यायालयाने अंतिम निर्णय कधी दिला? बघा, अंतिम निर्णय कधी दिलेला आहे ही डेट पण खूप महत्वाची ठरते. तर 9 नोव्हेंबर 2019 मध्ये अंतिम निर्णय दिलेला आहे अयोध्या वादावरती. ठीक आहे, आणि मग 2020 मध्ये पायाभरणी वगैरे झाली. पुढे नुकतेच 4 लाख दिवे लावून गिनीज बुक मध्ये नाव कोणत्या ठिकाणचं नोंदवलं गेलेलं आहे? कोणत्या ठिकाणचं नाव नोंदवलं गेलं आहे? तर ऑब्व्हियसली अयोध्या. कुठे? अयोध्येचं नाव जे आहे ते गिनीज बुकमध्ये, गिनीज बुक रेकॉर्ड जे असतात त्यामध्ये नोंदवलं गेलेलं आहे की 4 लाख दिवे प्रज्वलित केलेले होते. आणि मग शेवटचा प्रश्न तो म्हणजे राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाने जो काही निर्णय दिलेला आहे की केंद्र सरकारला अयोध्येमधील जी वादग्रस्त जागा होती 2.77 एकर यावरती राम मंदिर बांधणं आणि त्या ट्रस्टसाठी स्थापन करण्याचे आदेश आणि 5 एकर जमीन जी आहे त्यावरती मुस्लिम समुदायाला मस्जिद बांधकामासाठी देण्याचे आदेश दिले, तर हे कोणत्या कलमांतर्गत, कारण हे कलम पण थोडंसं आपल्यासाठी इम्पॉर्टंट ठरतं ना. सो बघा याचं कलम कोणतं आहे, कलम 142. सो यानुसार सुप्रीम कोर्टाला अधिकार आहे काही गोष्टींची अंमलबजावणी करणं, काही आदेश देणं आणि ज्या काही गोष्टी आहे निर्णय देण्याचे. ठीक आहे, सो अशा प्रकारे आपण राम मंदिराविषयी जेवढं काही होतं, ज्यावर प्रश्न वेगवेगळ्या अँगलने येऊ शकतात किंवा बरीचशी इन्फॉर्मेशन आपण पाहिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर सर्वांनी कमेंटमध्ये लिहायचे जय श्रीराम. सो नक्की आपण अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद. बघत राहा अभ्यास मित्र.